अध्यक्ष महोदय, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी अतिशय धाडसी आणि चांगला निर्णय घोषित केला, याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. हे खरं आहे की 50 लाखपेक्षा जास्त कदाचित असेल, कारण महाराष्ट्रामध्ये आपण हा कायद्यामध्ये खरं म्हणजे 29 ऑक्टोबर 56 रोजी अधिसूचना काढण्यात आली आणि स्थानिक क्षेत्र घोषित करण्यासाठी त्यावेळी तुकडेबंदी कायदा जिथं लागू आहे त्या बाबतीत काढण्यात आली. अधिसूचनेत वगळल्या गेलेल्या क्षेत्राची यादी होऊन उर्वरित भागासाठी यावेळी बॉम्बे स्टेट असल्यामुळं तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र राज्य झालं, त्याच्या महाराष्ट्र राज्य होण्याच्या आधी हे होतं, अनेक शहरांचं ग्रामपंचायती होत्या, त्या नगरपालिका झाल्या, बराच बदल झालेला आहे. त्यामुळं मागं जाऊन हा आपण चांगला निर्णय घेतात याच्याबद्दल मी पहिल्यांदा खरंच म्हणजे असा निर्णय आता अनेक महसूल मंत्री चांगले चांगले होऊन गेले, पण तुम्ही खरंच जरा चांगला निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला एवढीच सूचना आहे की आपण सांगितलं की 1 जानेवारी कट ऑफ डेट ठेवतोय, खरं म्हणजे मग 1 जानेवारी नंतर तुकडेबंदी कायदा लागू होणार असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण जी कमिटी कराल त्या कमिटीने SOP 15 दिवसात डिक्लेअर केली पाहिजे. आपला निर्णयही आपण घोषणा केलेली आहे, त्याप्रमाणे मंत्रिमंडळाने आपला हा कायदा सस्पेंड करण्यासाठी परवानगी देऊन याच सभागृह अधिवेशन पुढच्या आठवड्यापर्यंत ठेवण्याचं जर राहिलं तर शुक्रवारपर्यंत आपण अधिवेशनातच हे मांडलं तर आणखीन मोठं आपलं स्वागत आम्ही सगळे करू. आणि SOP येईल ते मान्य आहे, पण 1 जानेवारी नंतर आता काय झालंय, लोकसंख्या एवढी वाढली आहे की 2 गुंठे, अर्धा गुंठा, 3 गुंठे घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे महाराष्ट्रात. नागरी वसाहतीत तर फार मोठं हे प्रमाण आहे. त्यामुळे तुकडेबंदीच्या ऐवजी आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की आपण चटकन सॅटेलाइटने सर्वे करतोय आता. त्यामुळे माझी विनंती आहे की नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून 1 जानेवारी आता पहिला निर्णय हा होईल आपला, तिथून पुढेही माझी विनंती शासनाला आहे की इथून पुढे नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून 1 गुंठ्याच्या वर अशी खरेदी खत करण्याच्यासाठी नोंदणी करण्यासाठी सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देईल का?